राज्यातील अंत्योदय शिधापत्रिका धारकांना धान्याबरोबरच साडी देखील मिळणार आहे, तीही अगदी फ्रीमध्ये. त्या संदर्भाचा शासन निर्णय नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्येच घेण्यात आलेला होता, परंतु त्याची अंमलबजावणी अजून काही करण्यात आलेली नव्हती. तर त्या संदर्भातली एक महत्त्वाची बातमी आहे. वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत पाटील यांनी captive Market योजना साडी वाटपाचे जिल्हानिहाय कालबद्ध नियोजन करावे असे आदेश दिलेले आहेत. त्यानुसार वस्त्रोद्योग विभागाने एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण जाहीर केले आहे. या धोरणानुसार राज्यातील अंत्योदय शिधापत्रिका धारक कुटुंबाला दरवर्षी एक साडी मोफत देण्यासाठी captive Market योजना राबविण्यात येत आहे. या योजनेचा अधिक गती देऊन तातडीने साडी वाटप होईल यासाठी जिल्हानिहाय कालबद्ध नियोजन करावे अशा सूचना वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केल्या. मंत्रालयात आज वस्त्रोद्योग विभाग आणि अन्न नागरी पुरवठा विभागाची एकत्रित captive Market योजनेअंतर्गत साडी वाटप नियोजनाबद्दल आढावा बैठक वस्त्रोद्योग मंत्री श्री पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झाली. यावेळी वस्त्रोद्योग विभागाचे सचिव, वस्त्रोद्योग आयुक्त, उपसचिव, अन्न व नागरी पुरवठा विभागाचे अधिकारी, उपसचिव व संबंधित अधिकारी उपस्थित होते. ही योजना दोन हजार तेवीस ते अठ्ठावीस या पाच वर्षासाठी निश्चित करण्यात आली असून राज्यातील अंत्योदय शिधापत्रिका धारक कुटुंबांना वस्त्रोद्योग विभागामार्फत यंत्रमागावर विणलेली प्रति कुटुंब एक साडीचे रेशन दुकानदारावर रेशन दुकानावर मोफत वाटप करण्यात येणार आहे. त्याचा लाभ जवळपास चोवीस लाख ऐंशी हजार तीनशे ऐंशी कुटुंबाला होणार आहे. तर नक्कीच यासाठी एक सूचीबद्ध व कालबद्ध नियोजन करण्याचे आदेश हे मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिलेले आहेत व राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये त्यानुसार वाटपही चालू झाले आहे, परंतु अद्यापही संपूर्ण राज्यात याचे वाटप चालू झालेले नाही. तर लवकरच संपूर्ण राज्यात याचे वाटप चालू होईल. रेशनकार्ड धारकांना धान्याबरोबरच मोफत साडी देखील मिळणार आहे. तर नक्कीच ही एक महत्त्वाची माहिती आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.